बंधू भगिनी, रॅलीची सुरुवातीला आजी माजी सैनिक असावे ही विनंती.
ऐकू द्यायला पाहिजे हो. सर्व सेना परिवाराला एक नम्र विनंती आहे. आदरणीय मेंबर ऑफ पार्लमेंट साहेब आले की अभिवादन झालं, आपण इन्क्रीज मध्ये चालायचं आहे. त्याचं दर्शक असं आहे, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तीन मध्येच आपण चालणार आहोत. शिस्तबद्ध सेने, आपण सेनेशी संबंधित आहोत, सिव्हिल नाही आहोत, एवढं लक्षात ठेवा. आणि पूर्ण Tiranga yatra संपेपर्यंत सैनिकांच्याकडून अतिउच्च शिस्तीचं प्रदर्शन.
विनंती आहे की माजी सैनिक आणि आजी सैनिकांना सुरुवातीला उभा करून घ्यावं. त्यानंतर
हे पहा, बावीस तारखेला दहशतवाद्यांनी निष्पाप अशा आपल्या सत्तावीस पर्यटकांचा बळी घेतलेला होता. त्याचा बदला घेण्याचं काम सात मे रोजी भारतीय सैन्यानं प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानमध्ये घुसून दीडशे किलोमीटर आत जाऊन दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. शंभरहून अधिक दहशतवाद्यांना कंठस्नान पोचवलेलं आहे. आणि अशा या सैनिकानं दोनच दिवसामध्ये पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं हे युद्ध संपवलं, पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले, त्यांना नामोहरम केलं, त्यांनी माफी मागितली आणि चर्चेची तयारी दर्शवली. म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये आबालवृद्ध सहभागी होतील. यामध्ये सर्व तरुण मंडळ, सर्व पक्षाचे लोक, सर्व तालीम संस्था, संघटना, शाळा, व्हाईट आर्मी, एक्स आर्मीचे सर्व लोक या सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम आम्ही आज करत आहोत.
कोल्हापूरकर शूरवीर वासी हे नेहमीच भारतीय सेनेबरोबर असतात.
मी घेऊ का नको? खाली घे की.